नमस्कार, marathiswad या आपल्या चॅनलवर आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत घरी वाटण बनवून तयार केलेली शेवग्याच्या शेंगाची अतिशय चवदार बनणारी भाजी. ही भाजी बनवण्यासाठी इथे आपण 250 ते 300 ग्रॅम अगदी ताज्या शेंगा घेतलेल्या आहेत शेवग्याच्या. यांना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि कोरडं पुसून घेतलेलं आहे. तर आपण याचे छोटे छोटे तुकडे बनवूयात. हे तुकडे बनवताना थोडीशी साल पण काढायची वरची. ह्या शेंगा फ्रेश असल्या की एकदम सहजतेने याची साल निघते आणि तोडायलाही किंवा कापायलाही ह्या खूप सोप्या जातात. ह्या शेंगा आपल्या आरोग्यासाठी अतिशय पौष्टिक आहेत, त्याच्यामुळे ह्या शेंगांची भाजी जरूर बनवून खा. तर अशा तऱ्हेने आपण सर्व शेंगा कापून घेतलेल्या आहेत आणि त्याची वरची थोडीशी साल पण काढून घेतलेली आहे अशा तऱ्हेने. तर ह्या ठेवू साईडला आणि आता बनवूया याच्यासाठी लागणारा मसाला किंवा वाटण. तर इथे मी कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये घालूया आपण आता 4 ते 5 सुक्या खोबऱ्याचे तुकडे. हे साधारण अर्धा ते 1 मिनिटापर्यंत परतायचं मीडियम गॅसवर. याचा थोडासा असा बदामी रंग झाल्यानंतर याच्यामध्ये घालूया आपण एक मोठा कांदा. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची की खोबरं भाजल्याशिवाय कांदा टाकायचा नाही, नाहीतर आपलं खोबरं कच्चं राहून जातं आणि कांदा भाजला जातो. तर असं होऊ नये म्हणून आधी खोबरं भाजून घ्यायचं आणि मग कांदा घालायचा. इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही तुम्हाला किती तिखट प्रमाणात हा मसाला हवा आहे त्यानुसार मिरच्या घ्या. इथे मी 9 ते 10 लसण पाकळ्या आणि आल्याचा तुकडा घातला आहे. हे सर्व भाजत आल्यानंतर इथे मी 4 चमचे धने आणि 2 चमचे जिरे हे सर्वात शेवटी घालायचे, कारण याला भाजायला जास्त वेळ लागत नाही धन्या जिऱ्याला. तर आता मी गॅस बंद केला आहे. याच्यामध्ये घालू 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता हे थोडंसं गार झालं आहे, याला आपण मिक्सरमधून काढून घेऊया. मिक्सरमध्ये वाटताना थोडंसं पाणी घातलं आहे मी याच्यामध्ये.
साधारण 1 ते 2 चम्मच छोटे. तर हे अशा तऱ्हेने बारीक करून घेतले आपण वाटण. आता त्याच कढईमध्ये आपण तेल घालूया 2 ते 3 मोठे चमचे. याच्यामध्ये टाकले मी 1 चम्मच मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर याच्यामध्ये घालूया 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. इथे मी लसूण, अद्रक आणि जिरं हे थोडंसं जाडसर वाटून घेतले, ते पण घालूया. लसूण भाजत आल्यानंतर आपण याच्यामध्ये घालूया साधारण 1 चम्मच लाल मिर्च पावडर. तुम्हाला ही भाजी किती तिखट प्रमाणात करायची त्यानुसार तुम्ही लाल मिरची पावडरचा वापर करा. आणि अर्धा चमचा हळद. हे भाजल्यानंतर मगाशी जे आपण वाटण बनवलं आहे ते टाकूया आपण याच्यामध्ये. या वाटणामुळे ही भाजी अतिशय चवदार बनते. अशा पद्धतीने जर तुम्ही वाटण आधी तयार करून ठेवलं तर ही भाजी बनवायला खूप कमी वेळ लागेल. आणि ह्याच भाजीत नाही तर तुम्ही इतर भाज्यांमध्ये सुद्धा हे वाटण वापरू शकता. तर साधारण एखादा मिनिट हे वाटण भाजल्यानंतर याला तेल सुटायला लागेल, तेव्हा असं समजायचं की आपलं वाटण व्यवस्थित भाजलं गेलं. बघा, याला तेल सुटायला लागलं तर ह्यावेळी याच्यामध्ये घालूया मगाशी ज्या आपण शेंगा चिरून घेतलेल्या आहेत त्या. आता या शेंगा व्यवस्थितरित्या आपण परतवून घेऊया. साधारण अर्धा मिनिट याला परतल्यानंतर मी साईडला गरम पाणी ठेवलं होतं ते घालूया आपण याच्यामध्ये. याच्यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे, थोडंसं कोमट घेतलं तरी चालेल. तर आता इथे थोडंसं झाकण ठेवूया, पूर्ण झाकण नाही ठेवायचं, अर्धवट झाकल्या जाईल कढई अशा तऱ्हेने झाकण ठेवलं आहे. साधारण 1 ते 2 मिनिटांनंतर अशा भाजीमध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मी इथे 1 चम्मच मीठ घेतलं आहे. तर आता ही मीडियम गॅसवर भाजी शिजू देऊया.
7 ते 8 मिनिटानंतर आपली भाजी शिजून तयार आहे. ही भाजी चवीला खूपच अप्रतिम लागते. तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकता किंवा पोळीसोबतही खाऊ शकता. खूपच चवदार अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी बिलकुल तयार आहे. तर ह्या पद्धतीने ही भाजी नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल.